नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगवरती. आणि आपला ब्लॉग आपला लय लेट येतोय, कारण का आजकाल बिझी आहे, भरपूर बिझी झाली. तर लेटच ब्लॉग येतील आणि कधी कधी येतील, कधी कधी नाही येतील, का भरोसा नाही. तर गणपतीपर्यंत ब्लॉग असेच येतील. गणपती झाल्यावर तुम्हाला रेग्युलर ब्लॉग भेटतील आपले. तर आता आजचा विषय असा आहे की आज आम्ही चाललो हमरापूरला गणपती बघायला. गणपती बघायला म्हणजे आपल्या मंगलमूर्तीचा राजा, जो गडबचा राजा बोलतो आपण, तोच मंगलमूर्तीचा राजा बघायला चाललेला आहे. तर आता मी निशाण आहे, आता मला माहिती नाही कोण कोण आहे, तर आम्ही दोघजणच आहे. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे, चॉईस तर केलेलं आहे. आता मी समोरला जाऊन बघणार आहे कसा आहे मूर्ती कशी आहे आपली. तर पसंत पडली मूर्ती ना, तर तिची आम्ही घेऊन डायरेक्ट टेम्पोत टाकून आपल्या गडबला आणणार आहे. तर इथंच येऊन सुकल बिकल मग मस्त की पुढची प्रोसेस करता येईल ना म्हणा. तर आता आम्ही चाललोय, भेटू नंतर. भर पावसात चालू, भर पावसात पाऊस बघा. आणि निशाण पाटील गाडी चालवतात. एक गाडी मागा, एक गाडी मागा. भर पाऊस, पावसात पाऊस. अशा तऱ्हेने आमची कुल्फी झालेली आहे. आलं खारा. इथं पोरं आपले नाश्ता करायला बसलेले आहेत. भर पावसात ना आलेले भिजून. रेनकोटचा काहीच उपयोग झालेला नाही आहे आमचं, पण राडा. तर नाश्ता करताय मस्त की. आणि आमचा संदेश पाटील बोल, संदेश पाटील बोल. अरे लाजू नकोस.
वडापाव आहे ना, खूप गरम गरम आणि खायला पण मस्त. आम्ही दरवर्षी येतो, पण इथेच वडापाव खातो.
आणि हा बघ आपला बुक्कड, निशान पाटील बुक्कड. चला या नाश्ता करायला या सकाळचा. आणि लवकरच आपला आता थोडा उशिरातच आपल्या बाप्पाचं दर्शन भेटणार आहे. भेटू थोडे उशिरात.
ठेव नॉर्मल खाली, तिकडेच घ्यायला लागेल थोडी.
तुम्ही जाऊन चुपरस्त माय ए असं राहा जरा गणपती दिसतो ते गणपती. चला फायनली आता घरी आलोय मी, जस्ट आता घरी आलोय, कारण का भरपूर पाणी पडतंय आणि बघतच असेल पाण्यात भिजून आणि पाण्यात भिजलोय भरपूर. रेनकोट घालून पण एवढा पाऊस आहे ना काही बोलू नका, तुम्ही बघितलं असेल भरपूर पाणी आहे. रेनकोट घालून पण आम्ही भिजलोय आणि एकदम चोथा झालाय बेकार. आणि ब्लॉगचा एंड आता करतोय कारण का ब्लॉगचा एंड करायला भेटला नाही, भर पावसात काही भेटला नाही ब्लॉगचा एंड करायला आणि मोबाईल काढता पण नाही आला, तर विषयच राहिला लांबचा. तर ब्लॉग मी आता घरी येऊन ब्लॉगचा एंड करतोय इथेच. तर आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तर त्याच्या अगोदर मी सांगायचं गोष्ट आहे की आपला मूर्ती आपण आणलेली नाही आहे, तर मूर्ती आपण आता 4-5 दिवसानंतर मूर्ती भेटणार आहे आपल्याला, तर ते पाठवणार आहे. तर आता आपण मूर्ती आणली नाही, तर आता मूर्ती येईल 4-5 दिवसानंतर. तर मी ब्लॉगचा एंड इथंच करतो आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगला. लवकरात लवकर ब्लॉग टाकायची ट्राय करेन, कारण का आपली ड्युटी 12 तास आहे, म्हणजे सुट्टी काय भेटत नाही, पण लवकरात लवकर टाकू मस्त आहे की. चला इथंच फायनली ब्लॉगचा एंड. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका ना. जर मूर्ती आवडली असेल तुम्हाला तर कमेंट नक्की करा आणि आपला बेल आयकॉन पण चांगला वाजवा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, बाय.